मिळाले ते सगळे.
टक्के होणार तसे संकेत आहेत. आता तुम्ही गेले दीड महिना दीड महिन्यामध्ये पहा, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी, जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी कुठेही अशी टीका कुठेही केलेली नाही. आणि तीच बाजू, ती दिशा पाहून उबाठा गट सुद्धा आजकाल देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रेमात पडलेला आहे. भेटतायत वारंवार, साथ मिलके काम करेंगे घोषणा करतायत. आणि एकदा नाही दोनदा नाही, अत्यंत विकासाचा यांना जो काय आव आणतायत त्या दिशेने जे काही भेटतायत त्याचा अर्थ असा होतोय की आता हे थकलेत, यांना आता जाणीव झाली की आपण जे काय बोंबलत होतो, आपण जे काय टोमणे मारत होतो त्याचा काहीही उपयोग या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनावर झाला नाही. म्हणून आज त्यांना या सगळ्या प्रवाहाच्या बाहेर राहून राहणं परवडणार नाही. माशासारखे तडफडून हे लोक मरतील, त्यापेक्षा समुद्रामध्ये डुबकी मारणं हेच त्यांच्याकडे असलेला पर्याय आहे.
तुमच्याकडनं काही टाळीचा हात आहे का? जसं इकडे शरद पवार एकत्र येण्यासाठी हे करतात, तुम्ही काही उद्धव ठाकरेंच्या संदर्भात एकत्र करणार?
आता टाळ्या वाजवायचा टाइम गेलेला आहे. जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी ते विधान करावं. आता आम्ही त्या विधानाकडे पाहणार नाही, त्यांना तो टाळी मारण्याचा संधी सुद्धा देणार नाही.
अं, महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी नगरसेवकांना सांगितलं की तुम्ही तुमचं स्वतंत्र लढाई तयार करा, म्हणजे उलट आपण काँग्रेस सोडून द्यायचं तयारी सगळी.
उबाठा तर सोडणारच ना, काँग्रेसच त्यांना सोडते. उबाठा हा राष्ट्रवादी किंवा काँग्रेस यांना सोडत नाही, तर ते पक्ष यांना सोडतायत, म्हणून यांची चाललेली तडफड आहे. आणि त्या तडफडीचा परिणाम आता अकेला चलोरेच्या भूमिकेत आहे.
असं की तुम्ही सोबत येऊ शकता का? जसं राष्ट्रवादी येते तसं काही शक्यता आहेत का दोन?
कशासाठी या चर्चा करायच्या? उगाच त्यांना भाव देण्यामध्ये काय अर्थ आहे? त्यांना जाणीव होऊ द्या ना, त्यांनी हात पुढं का करत नाही? मग टाळी द्यायची की नाही आम्ही ठरवू ना, परंतु ते हात देणार नाही. मग बघा त्यांनी टाळी द्यायचा प्रयत्न केला, परंतु आम्ही हात कसा झिडकारला. हे सगळे जे काही हावभाव आणायचे काही प्रयत्न आहेत ना, म्हणून तुम्हाला सांगितलं. आता याचे जे फोटो येतात ना, तीन तीन वेळा देवेंद्र फडणवीस साहेबांना जाऊन भेटणे, मग फडणवीस साहेब चांगले काम करतात त्याचे गुणगान गाणे, यांच्या या सरड्याच्या भूमिका बदलताना या महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत. म्हणून आता यांच्या भूमिकेवर कोणी विश्वास ठेवत नाही.
उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांना सांगतात की शिंदे सेनेत काही जाऊ नका, तिकडे काही भवितव्य राहिलेलं नाही.
पण त्यांच्या पक्षात कुठे भवितव्य? त्यांचा पक्ष तर डुबलाय. आम्ही चाळीसशे साठ झालो, ते जे काही छप्पन होते त्याचे वीस झाले. भवितव्य कुणाला आहे? भवितव्याची भाषा करणाऱ्यांनी स्वतःच्या भवितव्याची थोडीशी चाचपणी करावी, आपण नेमक्या कोणत्या स्टेजवर आहोत.
उद्धव ठाकरे आपलं एक व्हिडिओ व्हायरल होतोय सोशल मीडियावर आणि दावा केला जातोय की आदित्य ठाकरेंच्या हॉटेलमधून ह्या अ, सगळ्या मुली बाहेर पडतात, त्या बार गर्ल आहे आणि आदित्य ठाकरेंचं एक हॉटेल आहे, असा व्हिडिओ खूप व्हायरल.
काय माहिती आता आदित्य ठाकरे यंग जनरेशन काय नेमकं करतोय धंदे हे त्याच्याबद्दल मी तर भाष्य करणं योग्य नाही. व्हिडिओ व्हायरल होतोय, खरा की खोटा त्याबद्दल जोपर्यंत आपण पाहत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य पण नाही.
पण ते अंधेरीचा तो बार आदित्य ठाकरे यांचाच आहे अशी चर्चा आहे, तसा दावाही केला जातो.
आता याचं स्पष्टीकरण आदित्य ठाकरेंनी दिलं पाहिजे ना. समाजसेवेसाठी इतकं मोठं संस्थान उभं करण्याचं जर आदित्य ठाकरेच्या डोक्यात असू शकतं, प्रगत महाराष्ट्राचं, प्रगत भारताचं जे भविष्य पाहतायत त्याच्यातला हा एक भाग असावा, म्हणून त्याचं याचं उत्तर सुद्धा ते समर्पकपणे ते देऊ शकतील.
आपल्या मुलीबद्दल एक आक्षेप व्यक्त केला जातो की त्यांनी अधिकाऱ्यांना घेऊन सिडकोची पाहणी केली काल, तशी त्यांनी पोस्ट देखील केली आणि नंतर ती डिलीट देखील. दानवे असं म्हणतात की मंत्र्यांच्या मुलींना अशी पाहणी कशी करता येते,
पाहणी करताना नाही, तिथं सरपंच होता, त्या सरपंचाबरोबर माझी मुलगी गेली होती आणि अधिकाऱ्यांबरोबर जाऊन जर एखाद्या कामाचं जर पाहिलं तर त्यात काही गैर नाहीये. जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही पाहतात की साधा नगरसेवक असेल, साधा कार्यकर्ता असता, अनेक वेळेला अधिकाऱ्यांबरोबर बैठका घेत असतात, अधिकाऱ्यांबरोबर पाहणी करत असतात. काम करताना ज्यांना काम करायचं नाही असे लोक आक्षेप घेतात आणि त्याच्याकडे आम्ही काही जास्त महत्व त्यांना देतही नाही.
कुठल्या अधिकारात पाहणी करता येते असं?
अधिकार का माणूस नाही, नागरिक नाही आम्ही. माझी मुलगी तर नागरिक नाहीये, तिने तिने जाऊ नये, नागरिक समाज सोडून नये, हे कोणत्याच तत्वज्ञान नाही. म्हणून हे या सगळ्या फालतू गोष्टीला मी महत्व देतो.
ठाकरे गटाकडून आता मुंबईत दस्तक अभियान राबवलं जाणार आहे, म्हणजे घरोघरी जाऊन आता लोकांना शिवसेना असं निवडणूक आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी हे अभियान.
अहो, जे भेटायला येतात त्यांना भेटायचं फक्त काम सुरू करा. घरोघरी जाणं याच्यासाठी आपल्याला आणखी दहा वीस वर्ष चालावं लागेल. ते दहा वीस वर्षापेक्षा जो कार्यकर्ता येतो त्याला भेटा, प्रेमाने समजवा, त्याच्या असलेल्या अडचणी समजून घ्या, ते सोडायचा प्रयत्न करा. हे शिवसेना प्रमुख करत होते. ती जरी भूमिका घेतली तर तुम्हाला दारोदार जायची, घरोघर जायची गरज पडणार नाही.
विधानसभा निवडणुकीवरून वडेट्टीवार यांनी एक वक्तव्य केलं आहे की आम्ही सगळ्या ह्या जागा वाटपात वेळ घालवायचो, बैठक अकरा वाजेची असायची ते दोन वाजता सुरू व्हायची आणि या सगळ्या गोंधळामुळे आम्हाला सगळं फटका बसला.
ते सगळे सूर्यमुखीच आहेत ना. सकाळी उठायची सवय जसं म्हणत होते, इतरांना नावं ठेवत होते, त्यांना दोन दोन वाजेपर्यंत टाइम मिळत नव्हता. पब्लिककडे काय पाहणार आहे ते? पब्लिक जशी आमची नौकर आहे, मतदार आपला नौकर आहे, लोकसभेला कसे आमच्या मागे आले या आविर्भावात होते ते. मग तो आविर्भाव जनतेने सुद्धा त्यांना त्यांची जागा दाखवली. जनतेला जे आपल्याला मतदान करतात त्यांना तुम्ही अशा पद्धतीने जर वागवत असाल किंवा अशा पद्धतीने त्याला काउंट करत असाल तर ही ती जनता आहे. चांगल्या चांगल्या भल्या भल्याला खाली उतरवलेलं आहे त्यांनी.
भाजपनं औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरच्या नगरसेवकाची नुकतीच बैठक घेतली, त्याच्यामध्ये बावनकुळेच्या उपस्थितीत बैठक झाली आणि सांगितले की औरंगाबाद महापालिका भाजप स्वतंत्र निवडणूक लढवणार. तुमची काय तयारी त्या सगळ्या?
शहर अध्यक्षांनी पण तसा व्हिडिओ माध्यमात.
नाही, आता भाजपने काय भूमिका घ्यावी हा त्यांचा प्रश्न आहे.
आमची ठाम धारणा आहे की या महानगरपालिकेमध्ये असलेला एम I एमचा प्रभाव किंवा असलेले एम I am व इतर पक्ष यांच्याशी लढायचं असेल तर शिवसेना भाजपच्या युती म्हणून लढलं पाहिजे. जर त्यांनी तशी भूमिका घेतली तर आम्हालाही आमच्या पद्धतीने वेगळा विचार करावा लागेल. आम्ही बी स्वतंत्र लढायला मोकळे आहोत.
विरोधकांकडून प्रश्न उपस्थित करण्यात येतो की तुम्ही म्हटले होते की एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला देण्यात येणार आहे, ते नेमकं कधी देणार आहे देण्यात येणार आहे? निवडणुकीच्या तोंडावर बोलले पण आता विसरले.
नाही, विसरले वगैरे नाही, त्यासाठी योग्य ती तरतूद करण्याचा सरकारचा सगळा विचार आहे आणि मला वाटतं या बजेटमध्ये त्याचा उल्लेख सुद्धा होईल, येणाऱ्या बजेटमध्ये त्याचा उल्लेख सुद्धा केला जाईल.
राष्ट्रवादीतील काही पदाधिकाऱ्यांनी महत्वाची मागणी केली आहे, पक्षातील प्रमुख पदांमध्ये बदल करण्याच्या ही मागणी केली आहे, तर दुसरीकडे जयंत पाटलांची प्रदेशाध्यक्ष पदावरून बदली करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे.
यांनी प्रदेश अध्यक्ष पद्धत बद्दलच बोललेलं नाही. एका अर्थानं जयंत पाटलांची पक्षातून हकलपट्टी करावा असा संदेश त्या लोकांनी दिलेला आहे. गेले वर्षभरापासून जयंत पाटलाला काम करून न देणं हा त्यांचा एकमेव अजेंडा होता आणि त्या पद्धतीने त्यांना वागणूक दिलेली आहे. जयंत पाटील स्वतःच तिथे नाराज आहेत आणि मी मागेही सांगितलं की जयंत पाटील आता जास्त काळ त्या पक्षामध्ये राहणार नाही.
जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिले आहेत ते म्हणजे मला आठ दिवसांचा वेळ द्या, मी पद सोडतो, मात्र बूथवर तुम्ही काय काम केलं याचा हार्ड रिपोर्ट द्या, मी बाजूला होतो, मात्र तुम्ही चांगल्या माणसाला असं बोलायला लावणे बाजूला करणं योग्य नाही.
जयंत पाटलांना ते जयंत पाटील हे सर्वांना खुपतायत. जे रोहित पवार आणि त्यांचे जो चमू आहे त्यांना ते जयंत पाटलाला काढल्याशिवाय पर्याय नाही असं दिसून आलेलं आहे. म्हणून जयंत पाटील सुद्धा जास्त काळ राष्ट्रवादीमध्ये राहणार नाहीत.
हे पालकमंत्र्याचे नियुक्त रखडलेले आहेत, काय केव्हा होणार पालक नियुक्ती?
या दोन तीन दिवसामध्ये पालकमंत्र्याच्या नियुक्ती निश्चित होणार आहेत, कारण पुढच्या आठवड्यामध्ये एकोणीस वीस एक म्हणजे एकोणीस वीस एकवीस ला स्वतः मुख्यमंत्री परदेश दौऱ्यावर चाललेले, दावोसला चाललेले, त्यापूर्वी या सगळ्या नियुक्त्या केल्याशिवाय ते जाणार नाहीत असं एकंदरीत अंदाज आहे.
बरं साहेब, एक आणखी महत्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील एक बोलत असताना असं बोलले की घरात घुसून मारू, म्हणजे एक विशिष्ट समाजासंदर्भात ते बोलले, त्यामुळे आंदोलन, मोर्चे, नाराजी आणि अशांतता निर्माण होऊ शकते.
तर बघा, म्हणून जर जरांगे पाटलांनी काय बोललंय ते त्यांचं स्वतःचं वक्तव्य, त्याचे पडसाद काय उमटतील किंवा कोण काय केसेस करतील यावर भाष्य करणं मला उचित नाही. त्यांच्या दृष्टिकोनातून ते योग्य असेल तर त्यावर आपण सुद्धा मी सुद्धा भाष्य काही करणार नाही.
पुण्यामध्ये कोयता गँगची दहशत आहे, तशी दहशत कोल्हापूरमध्ये पाहायला मिळते. एका इंजिनियर विद्यार्थिनीला कोयत्यानं मारलं, त्यानंतर आपल्या इथे किडनॅपिंग करण्यात आली. म्हणजे ह्या अशा गोष्टी ज्या आहेत दिवसेंदिवस घडतायत, काही स्ट्रिक्ट ऍक्शन घेणं गरजेचं वाटतं तुम्हाला?
पोलिसांनी असे गुन्हेगार ना यांना रस्त्यावर फोडलं पाहिजे, लोकांमध्ये एक मेसेज दिला पाहिजे. कायद्याच्या विरोधात जरी असलं, कायदा असं जरी तुम्हाला परमिशन देत नसला तरी अशा गुन्हेगारीचे प्रवृत्तीचे जे लोक असतात त्यांना धाक बसवणं हे गरजेचं आहे. म्हणून या महाराष्ट्रामध्ये ही जी काही गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चालली की माझं काही वाकडं होणार नाही, त्याला आता पोलिसांनी जबर धाक निर्माण करण्याची गरज आहे. मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब त्यावर पावलं उचलत आहेत.
जितेंद्र आव्हाडांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय, त्यामध्ये मतदान केंद्रामध्ये जाऊन बटन दाबणे, व्हिडिओ बनवणे, सोशल मीडियावर अपलोड करणे हे वाल्मिक कराडचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी बूथ कॅप्चरिंग करणे अशा प्रकारची कामं केली, त्या निवडणुकी जिंकून आलेले आहेत असा आरोप केलाय व्हिडिओ पोस्ट केले.
ते आता सगळं चौकशीमध्ये सर्व दिसून येईल. आता सगळ्या गोष्टी त्या एकाच केंद्रबिंदू मानून आपण त्याच्यावर बोलणं योग्य नाही. पोलिसांनी त्यांचं काम करू द्या. जेव्हा त्यांना कठोर शिक्षा होईल त्या टायमाला आपल्याला याच्याबद्दलचा तपास कसा झाला, काय झाला हे सगळं तुम्हाला दिसून येईल. आता तपासामध्ये विघ्न आणू नका असंच मी सर्व राजकीय पुढाऱ्यांना विनंती करणार.
टोरेस नावाची कंपनी आहे जिनं आमचे हिरे विकत घ्या, पैसे गुंतवा, तुम्हाला नंतर पैसे दिले जातील अशी हेराफेरी चित्रपटासारखा एक कारनामा केला. नंतर ती कंपनी बंद झाली. मुंबईमध्ये बरेच लोक आहेत त्यांचे पैसे अटकले, फसवणूक झाली.
असे अनेक कंपन्या, बोगस कंपन्याचं रजिस्ट्रेशन इथं झालेलं आहे. लाखो कंपन्या आहेत जे अशा माध्यमातून लोकांकडे शेअर काढणे, लोकांना फसवणे, व्याजाचा दर वाढून देणे आणि लोकही आपल्याला चांगल्या पद्धतीचं रिटर्न्स मिळत आहेत म्हणून फसतायत. तर ते या अशा कंपन्याच्या लोकांना अटक होईल, कारवाई होईल, परंतु सर्वसामान्य माणूस त्याच्यामध्ये फार कर्जबाजारी होतोय हे त्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे आणि सरकार त्याची दखल घेऊन त्याच्यावर कारवाई करेल.
मुंबईत प्रदूषण वाढलं आहे, त्याला रस्त्याची कामं म्हणा, विकास कामं म्हणा किंवा निवडणुकीदरम्यान जे काही फंड बाहेर आले त्यामुळे हे प्रदूषण वाढत चाललंय असं वाटतंय.
असं काही नसतं. तिथं कामाचा जो काही सपाटा चालू आहे, हायकोर्टाने सुद्धा काही ठिकाणी कामावर बॅन केलेलं आहे, महानगरपालिकेने सुद्धा नोटिसा काढलेल्या आहेत. जर प्रदूषणाचा नियम जर त्यांनी पाळले नाही तर ते काम काम सुद्धा बांधकाम सुद्धा तो बंद करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे.
सिडकोच्या घरासंदर्भात बऱ्याच जणांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचं असं मत आहे की घरं खूप हे आता महाग आहेत, तर काही फेरविचार होऊ शकतो का किंवा किमती कमी?
सिडकोचे घरं महाग नाहीये, त्याच्यातलं एकच फक्त खारघरची जी साईड आहे, खारघरची साईड म्हणजे उदाहरणार्थ बेलापूरचा जो असलेला रेट आहे किंवा नरिमान पॉईंटचा असलेला रेट, एवढी तफावत आहे त्याच्यात. खारघरची साईड ही अत्यंत महागडी साईड आहे, तिथलचा रेट तसा आहे. म्हणून एक ते एकमेव उदाहरण सोडलं तर बाकी सर्व साईडचा जर तुम्ही पाहिलं तर सर्वसामान्याला परवडणारे घरे पंचवीस लाखापासून सुरू आहेत तर ते शेहेचाळीस लाखापर्यंत आहे. म्हणून एखाद्या साईडवर जर तो रेट अबोव जात असेल तर त्या सर्व साईडला तुम्ही ग्राह्य धरणं चुकीचं आहे. नरिमान पॉईंटचा रेट वेगळा असतो, ठाण्याचा रेट वेगळा असतो, तशाच प्रकारे तो त्या भागातला नरिमान पॉईंट आहे म्हणून त्याचा रेट तुम्हाला जास्त वाटतो.
कोट्यवधींची बिलं हे थकलेले आहेत, ते म्हणजे घाटीकडे. कोरोना काळामध्ये ऑक्सिजन पुरवणं महत्वाचं होतं, तातडीने पुरवले, मात्र त्या पुरवणाऱ्यांना पैसेच पुरवले जात नाही, कोट्यवधी रुपये थकले. भविष्यामध्ये जो काही नवीन व्हायरस आलाय अशा संकटामध्ये मग या कंपन्या समर्थ सहकार्य करणार नाही, मग संकट निर्माण होतं, तुम्हाला वाटतं?
नाही, याची सर्व ज्यांची बिलं थकलेली आहेत त्या संदर्भामध्ये आरोग्य मंत्र्यांनी सुद्धा तातडीने बैठक आयोजित केलेली आहे. ते याच्यावर सर्व व्यापी निर्णय सुद्धा घेणार आहेत.
आणि येणारा व्हायरस आहे त्याची सुद्धा पूर्वतयारी म्हणून त्यांनी काही सूचना सुद्धा सगळ्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. म्हणून आता थांबणे नाही तर चालणे हा सगळा मूल मंत्र हा आरोग्य विभागाचा सुद्धा आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये मुलींचा जो काही जन्मदर आहे तो कमी झालाय. आठशे एकोणनव्वद मुलींचा जन्मदर आहे तो म्हणजे एक हजार मुलांच्या मागे. हा खूप तफावत आहे, खूप अं, कमी आकडा कमी आहे हा. कुठे गर्भपात करणं किंवा चाचण्या करणं त्याचा हा परिणाम आहे.
गर्भपात आणि चाचण्या करणारा एक रॅकेट बीडमध्ये बी होतं, संभाजीनगरमध्ये बी होतं, नांदेडलाही काही ठिकाणी पकडलेलं, लातूरला पकडलं गेलेलं आहे. या सगळ्या प्रकारामुळं मुलीचा जन्मदर घटतोय, ही खरंच चिंतेची बाब आहे. आणि म्हणून हे आता यांच्यावर कठोर कारवाई तर केली जातेच आहे, परंतु अशा जे काही गर्भ धारण्यासंदर्भात जे काही चाचण्या करतात त्यांच्यावर सुद्धा आता देशद्रोहासारख्या खटले त्यांच्यावर दाखल झाले पाहिजेत, जेणेकरून त्यांना एक वचक बसला पाहिजे. आणि ज्या ज्या ठिकाणी होत आहेत त्या त्या ठिकाणची माहिती जर सरकारला मिळाली तर सरकारही त्याच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करेल.